घनसोली प्रभाग क्रमांक तीसचे प्रतिनिधित्व करणारे शिवसेना ऐरोली विधानसभा जिल्हा प्रमुख व माजी नगरसेवक द्वारकानाथ भोईर यांच्या पाठपुराव्यानंतर Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर झालेल्या घनसोली गावातील नवघर आळी येथील रस्त्यांची टी डब्ल्यू टी पद्धतीने सुधारणा करण्याच्या कामाचा शुभारंभ घनसोली गावातील ग्रामस्थांच्या व नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या परिसरात रस्त्यांची झालेली दुरावस्था व त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास पाहता सातत्याने नागरिकांची प्रभागाचे माजी नगरसेवक द्वारकानाथ भोईर यांच्याकडे मागणी होती की प्रभागामध्ये चांगला कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात यावा. नागरिकांनी अशी मागणी केली की ज्याप्रमाणे अन्य भागात महापालिकेच्या माध्यमातून रस्ता तयार करण्यात आला आहे त्याचप्रमाणे आपल्या प्रभागात देखील रस्ता तयार करण्यात यावा. नागरिकांच्या याच मागणीच्या अनुषंगाने द्वारकानाथ भोईर यांच्या प्रयत्नातून आणि पाठपुराव्यानंतर Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम मंजूर झाले आणि आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी सदर काम महापालिकेच्या माध्यमातून मंजूर करून घेतल्याबद्दल माजी नगरसेवक द्वारकानाथ भोईर यांचे आभार मानले.
आज नवघर येथे नगरसेवक श्री द्वारकानाथ बाबू भोईर यांच्या अथक प्रयत्नानं रस्ता रुंदीकरणाचा शुभारंभ होत आहे आणि खरोखर यासाठी आम्ही आमचे सन्माननीय नगरसेवक यांना धन्यवाद देऊ इच्छितो. जवळजवळ दोन वर्ष हा प्रक्रियेमध्ये होता, प्रोसेस होता, आज त्याला चालना मिळाली आहे. एक मोठा असा सुसज्ज असा रोड होईल, ज्यानं आमच्या नवघर आळी आणि पाटील जाण्यासाठी एक मोठा असा रस्ता होईल. यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेलं हे आमच्या नवघर आळीतील रोडचं काम आज श्री द्वारकानाथ बाबू भोईर सन्माननीय नगरसेवक वार्ड नंबर तीस यांच्या प्रयत्नाने आज ह्या कामाला इथे सुरुवात करण्यात येत आहे. त्याबद्दल आम्ही नवघर आळी कुटुंबीय त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
तर तिथेच माजी नगरसेवक द्वारकानाथ भोईर यांनी सदर रस्त्याच्या कामामुळे नागरिकांना कसा दिलासा मिळेल यावर प्रतिक्रिया दिली.
घनसोली प्रभाग क्रमांक तीस या प्रभागातील घनसोली गावातील नवघर आळी परिसरातील टी डब्ल्यू टी रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा आज या ठिकाणी शुभारंभ होतोय.
गेले कित्येक दिवस या नागरिकांची या ठिकाणी मागणी होती की चांगला कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता प्रभागामध्ये इतर ठिकाणी जसे झालेले आहेत त्या अनुषंगातून हाही रस्ता व्हावा आणि नागरिकांना त्या ठिकाणी सुलभता व्हावी या हेतूने या कामाचा आज शुभारंभ होतोय.
पुढे द्वारकानाथ भोईर यांनी सांगितलं की या प्रभागाचं नेतृत्व करत असताना मागील सात वर्षात प्रभागात अनेक विकास कामांना गती देण्यात त्यांना यश आलं. त्याचाच एक भाग म्हणजे येणाऱ्या काळात स्मशानभूमी, दशक्रिया विधी आणि अन्य कामे ही पाईपलाईनमध्ये आहेत. त्यामुळे प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय घेऊन ते वाटचाल करत आहेत.
प्रभाग क्रमांक तीस मध्ये वेगवेगळ्या नागरी सुविधांची कामे या सात वर्षामध्ये अनेक ठिकाणी केली. मग त्या ठिकाणी रोडचे असतील, टॉयलेटचे असतील, पाथवेचे असतील, गटरचे असतील, ही सर्व कामे करताना या सर्व नागरिकांचं अतिशय मोलाचं सहकार्य होतं. त्यांचा आशीर्वाद त्यांनी सातत्याने दिलेला आहे आणि त्या आशीर्वादातूनच या परिसराजवळच जवळच असलेला घनसोली ऐरोली या पुलाचा सुद्धा त्या ठिकाणी मी जवळपास पाच सहा वर्ष त्या कामाच्या पाठीमागे होतो. पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर सुद्धा त्या पुलाच्या बांधकामाचा शुभारंभ झालेला आहे. काम सुद्धा सुरू झालेलं आहे. सॉइल टेस्टिंगचं काम सुरू आहे, लवकरच त्याचं फिलिंगचं काम सुरू होईल. त्यामुळे या प्रभागामध्ये नागरी सुविधांची कामे करताना जो नागरिकांचं सहकार्य मिळतं या हेतूतून या प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एक नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणी स्मशानभूमीची थोडी आवश्यकता आहे. मला उल्हास बुवा या ठिकाणी सातत्याने त्या अनुषंगातून सांगत असतात. निश्चितच लवकरच ती मागणी पूर्ण होईल, कारण त्या ठिकाणी फॉर्टी प्लस मैदानाच्या पाठीमागचा रस्ता आपण आता मंजूर केलेला आहे आणि त्या रोडचं काम झाल्यानंतर त्या ठिकाणी स्मशानभूमी आणि स्म दशक्रिया घाट अशा प्रकारचं काम आपण हाती घेणार आहोत. आणि सेक्टर पंधराला सुद्धा या ठिकाणी मुरबादेवीच्या मंदिराजवळ आपण गार्डन केलं, शाळा केली, त्या ठिकाणी मैदान केलं, आणखी दुसरं मैदान त्या ठिकाणी होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे हे सर्व लोकांचं पाठबळ आहे, लोकांचं सहकार्य आहे, त्यामुळे या ठिकाणी होतं. आणि या सर्व कामामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचं मला आशीर्वाद पाठबळ मिळतं, त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के साहेब यांचं मार्गदर्शन मिळतं आणि सातत्याने माझे सर्व कार्यकर्ते आहेत यांचं सुद्धा सहकार्य, मित्रपरिवाराचं सहकार्य मिळतं आणि नागरिकांनी आजवर जो आशीर्वाद दिलेला आहे असंच प्रेम आशीर्वाद ठेवा असे हात जोडून त्यांना विनंती करतो आणि याच्या कामा कामाचा शुभारंभ झाला त्या अनुषंगाने शुभेच्छाही देतो.
Bureau report, Navi Mumbai network.